मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव ग्रामपंचायत अंतर्गत शिंगाडवाडी येथे वाडीला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचा भूमिपूजन सोहळ्याचा सरपंच कांचन बागल यांच्या हस्ते नुकताच नारळ फोडून सत्ताधाऱ्यांनी श्रीगणेशा केला आहे. या योजनेअंतर्गत कातरखटाव स्मशानभूमी येथे विहीर खोदून 3 किलोमीटरवर शिंगाडवाडीपर्यंत नवीन पाईपलाईन करण्यात येणार आहे. नुकतेच शिंगाडवाडी येथे जलजीवन योजनेतून 15,000 लिटर पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण करण्यात आले आहे. यातून टाकीच्या नवीन आणि जुन्या पाईपलाईनला कनेक्शन जोडून शिंगाडवाडीला पाणीपुरवठा केला जाणार आहे. कातरखटाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दोन्ही ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत चालू ठेवण्यासाठी सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न चालू आहेत. 700 ते 800 लोकवस्ती असणाऱ्या आणि ग्रामपंचायत क्षेत्रात येणाऱ्या शिंगाडवाडी वस्ती तसेच कातरखटाव गावाला फायदा होणार असून त्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जाणार आहे. उन्हाळ्यात शिंगाडवाडी येथे पाण्याची समस्या चांगलीच भेडसावली होती. पाण्याचे टँकर सुरू करण्याची वेळ आली होती. या वाड्या वस्त्याच्या ठिकाणी पाणी कसे पोहोचवता येईल त्या दृष्टीने पाईपलाईनचा नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी सरपंच कांचन बागल यांच्यासह सदस्य नितीन शिंगाडे, नितीन नोगान, संतोष बागल, सचिन शिंगाडे तसेच शेखर बागल, आकाराम बोडके, प्रशांत पाटील, अविनाश बागल, तेजस बागल, सुशील तरटे, विशाल बोडके, जितू बागल यांच्यासह कातरखटाव आणि शिंगाडवाडी येथील कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, मान्यवर उपस्थित होते.
नमस्ते. आज कातरखटाव ग्रामपंचायत अंतर्गत शिंगाडवाडी पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याच्यामध्ये कातरखटावमध्ये पाणी पुरवठ्याचे विहीर पाडून नवीन खोदकाम करून त्याची पाईपलाईन शिंगाडवाडीपर्यंत 3 किलोमीटर आणण्याचं जे काम आहे त्याचं भूमिपूजन सोहळा झालेला आहे. त्याचबरोबर जलजीवन योजनेतून 15,000 लिटरची नवीन टाकी एक पूर्ण झालेली आहे त्याचं काम आणि ही जी पाईपलाईन आहे त्याचं ती पाईपलाईन त्या टाकीच्या पाईपलाईनला जोडून आणि जुन्या पाईपलाईनला जोडून अशा दोन्ही ठिकाणून पाणीपुरवठा सुरळीत होईल किंवा लोकांना पाणीपुरवठा व्यवस्थित पुरेल असं पाणी मिळेल त्या दृष्टिकोनातून ही पाईपलाईनचं काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आज या ठिकाणी भूमिपूजन होऊन चालू होत आहे.
कातरखटाव ग्रामपंचायत इथे लोकवस्ती किती आहे शिंगाडवाडीत?
कातरखटाव ग्रामपंचायती माध्यमातून लोकवस्ती साधारण एक 700 ते 800च्या दरम्यान आहे आणि त्यांना पूर्ण इतपत हे पाईपलाईनचं काम आहे किंवा पाणी जेवढे पाणी पुरवठ्याची टाकी आहे, 2 टाक्या, त्यातून पाणी पुरवठा पूर्ण इतपत ते आहे.
कातरखटावमध्ये स्मशानभूमी तुम्ही विहीर खोदणार आहे, त्याचा कातरखटाव त्याला फायदा होणार आहे कातरखटाव म्हणजे पाणी पुरवठ्याला?
100% होणार. कातरखटावच्या स्मशानभूमीपाशी विहीर खोदल्यानंतर त्याचा फायदा शिंगाडवाडी किंवा संपूर्ण कातरखटाव गावाला होणार आहे. त्याचं कारण पाठीमागं आपण पाहिलं असेल, आत्ता दुष्काळाच्या काळामध्ये कातरखटावमध्ये पाणी टंचाई होती, 2 दिवसातून एकदा पाणी सुटत होतं आणि ती विहीर पडल्यानंतर त्याचा फायदा निश्चितपणे कातरखटाव आणि शिंगाडवाडी किंवा कातरखटावच्या संपूर्ण भागाला, ग्रामपंचायत खाली येणाऱ्या सर्व क्षेत्रासाठी किंवा लोकांसाठी सगळ्याच होणार आहे त्याचा फायदा.
नमस्कार. या ठिकाणी आत्ताच 3 किलोमीटर पाईपलाईनचं काम सुरू होणार आहे, त्यासाठीचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. गावठाण हे आपलं कातरखटाव गावठाण क्षेत्रात विहिरीचं बांधकाम होणार आहे आणि तिथून ती 3 किलोमीटर पाईपलाईन इथे आणण्यात येणार आहे. मागील काही दिवसांपूर्वी आपण अनुभवलं की संपूर्ण गावात टँकरची आवश्यकता भासली नव्हती, परंतु शिंगाडवाडी एकमेव अशी वस्ती होती की जिथे पाण्याची खरंच टंचाई होती आणि तिथे आपल्याला टँकर सुरू करण्याची वेळ आली होती. लोकांना आपण रोज टँकरनी सेवा पुरवत होतो, पण याचं गांभीर्य हे आपले माननीय उपसरपंच तसंच सदस्य सचिन पाटील यांनी आपल्या लक्षात आणून दिलं होतं आणि त्याच हेतूने ते गेले कित्येक वर्ष प्रयत्न करत होते. जेव्हापासून ते निवडून आले त्यांच्या डोक्यात एकच होतं की इथे पाणी कसं पोचवता येईल आणि त्या अनुषंगाने सरपंच मॅडम असतील, संपूर्ण बॉडी असेल, यांनी प्रयत्न करून निव्वळ शिंगाडवाडी ही एकमेव वस्ती होती की जिथे पाण्याची खरंच टंचाई होती आणि खरंच गरज होती.
अच्छा.
ती गरज लक्षात घेता हा सर्व निधी या ठिकाणी मार्गस्थ लावून आज हे एक भलं मोठं काम या बॉडीच्या हस्ते इथे संपन्न होत आहे आणि मी याचं श्रेय इथले कार्यरत उपसरपंच असतील, सदस्य असतील, तसेच सरपंच व सर्व बॉडी या सर्व सदस्यांना मी इथे याचं श्रेय देऊ इच्छितो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
ओके.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.